कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. विश्वचरण सोलनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मॅट आखाडा क्रमांक दोन वरची कुस्ती लावायची.
श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी,
महाराष्ट्र केसरी पैलवान सईदभाई चौस व सर्व मान्यवरांना विनंती करतो,
अवधूत कोरडे मॅट क्रमांक एक वरती या.
अंगद बुलबुले निळी पट्टी.
या सईदभाई या पुढे.
ब्याण्णव किलो माती विभाग.
सांगली जिल्हा शहर कुस्तीगीर संघाचे
श्रेयस मुस्तापुरे रेड काशोम पहिला पुकार. ओमकार गायकर रायगड ब्ल्यू काशोम मॅट जवळ या. पासष्ट किलो रिप्याचे राऊंड आपल्याला अगोदरच सूचना तशी दिलेली आहे.
सांगली जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष राहुलजी पवार उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत.
श्रेयस मुस्तापुरे नांदेड रेड काशोमध्ये तयार राहा. ओमकार गायकर रायगड ब्ल्यू काशोमध्ये तयार राहा.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे, विरुद्ध सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
आकाश आकाश नागरे आकाश नागरे विजय. Shreyas Mustapure
चौऱ्याहत्तर kilo semi final.
Shreyas Mustapure Nanded red costume पहिला पुकार. ओमकार गायकर रायगड ब्ल्यू काशोम पहिला पुकार.
पैलवान शिवाजी चव्हाण इकडे मागे मागे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष प्राध्यापक विलासजी कतोरे साहेब मंचावर आहेत. Okay okay okay.
Blue एकच कोच, एक जण खाली उतरा.
Shreyas Mustapure Nanded red costume Nanded संघ व्यवस्थापक, त्याचबरोबर ओमकार गायकर रायगड ब्ल्यू काशोम संघ व्यवस्थापक पहिला पुकार आपल्या पैलवानांना दिलेला आहे.
चौऱ्याहत्तर किलो गादी विभाग मॅट क्रमांक एक वरती पुढच्या कुस्त्या होणार आहेत सेमीफायनलच्या. आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टोमध्ये या आणि योगेश तापकीर पिंपरी चिंचवड निळ्या कास्टोमध्ये.
दयानंद पाटील सोलापूर लाल कास्टोमध्ये,
विशाल देवकर, विजय बुच, श्रीकांत जांभूळकर, पांडुभाऊ खानेकर, पोपटराव महाडिक, बापूसाहेब लोखंडे, बाळासाहेब लोकरे, भाऊसाहेब पांडुळे या सर्व मान्यवरांना कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करीत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये समीराज निंबाळकर विजय.
तरी पुढील कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना घेऊन जात आहे अनिल तात्या गुंजाळ,
दुसरा पुकार,
धैर्यशील लोंढे कोल्हापूर निळ्या कास्टोमध्ये तयार आहे.
जरा कंट्रोल करा. श्रेयस मुस्तापुरे, अनिल गायकर रायगड,
तसेच हनुमंत माळी, शशिकांत देशमुख सर्व मान्यवरांनी कुस्ती लावण्यासाठी जावे.
दादा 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 पांडुळे, एक मिनिट एक मिनिट.
ब्याण्णव किलो सेमीफायनल. चला पहलवान. स्वप्नील शेंडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या. विश्वचरण सोलनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या. ब्याण्णव किलो पहिली सेमीफायनल.
शिवभाऊ एक मिनिट वर या. सुहासाबा खुटवळ यांचं सहर्ष स्वागत आहे. कुमार केसरी तुषार माजिरे यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे.
एक प्रेक्षणीय कुस्ती. माती आकडा क्रमांक एक वर
श्रेयस मुस्तापुरे नांदेड. दुसरा पुकार नांदेड संघ व्यवस्थापक
ए सोलनकर दोन पट्टे बांध, निळी बाजू.
ओमकार गायकर
कुस्तीचा मध्यंतर गुणफलक
नांदेड संघ व्यवस्थापक श्रेयस मुस्तापुरे
स्वप्नील शेंडे
लाल
यांना दोन
कोल्हापूर
सहा, निळा पाच.
पुकार झालेत.
दोन्ही पायात पट्ट्या बांधा, इथं पट्ट्याला आलायत.
आणि श्रेयस मुस्तापुरे नांदेड तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. ओमकार गायकर विजयी करा.
मात्या आकड्यावरचे आपापल्या आयडेंटिटी कार्ड पैलवान जिंकलेले
मिलिंदजी जपे, पैलवान मिलिंदजी जपे यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे.
नाही, सुरू करा मला ते.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती चौऱ्याहत्तर किलो सेमीफायनलसाठी अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार राहायचा आहे.
ऐका, एक महत्वाची सूचना ऐका जरा, माईकवर कंट्रोल. सत्तर किलो वजन गटाचे जे रजिस्ट्रेशन राहिलेलं आहे त्यांनी ताबडतोब रजिस्ट्रेशन करून घ्या. सत्तर किलो वजन गट. बोला.
सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग सेमीफायनल माती आखाडा क्रमांक दोन वरती.
दुसरी सेमीफायनल पैलवान तयार राहा. ब्याण्णव किलो
तर
अंगद बुलबुले पुणे.
सत सत्तर आणि सत्त्याण्णव किलो पैलवानांची वजन चालू झालेली आहेत. रजिस्ट्रेशन त्यांचं राहिलं आहे. हा, त्यांनी ताबडतोब रजिस्ट्रेशन आणि वजनासाठी
हॅलो, या स्पर्धेसाठी आमचे मार्गदर्शक आदरणीय
त्या ठिकाणी उपस्थित राहा.
श्रीनाथ.
उपमहाराष्ट्र केसरी मोडळे नानाही उपस्थित झाले, त्यांचंही अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत. आणि आमचे दुसरे मार्गदर्शक पैलवान राष्ट्रीय खेळाडू बाप्पाजी दांडे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत करतोय.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर, ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर ब्ल्यू काशोम मॅट क्रमांक दोन जवळ यायचे, रिपेचेस राऊंड.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बडरे वस्ताद,
आणि ओमकार गायकर रायगड रेड काशोम.
मारुती सातव सर माथ्याकडे क्रमांक दोन वरती चॅलेंज आलेलं आहे.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर आपण तयारी करून पटकन मॅट क्रमांक दोन वरती या. हा,
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बडरे, मारुती सातव सर माथ्याकडे क्रमांक दोन वरती चॅलेंज आलेलं आहे.
मनीष ओमकार गायकर,
आमदार संग्राम भैया जगताप यांचे सहकारी महाजन साहेब यांचंही सहर्ष स्वागत आहे.
हा ओमकार गायकर रेड काशोम.
मॅट आखाडा क्रमांक दो.
श्री ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर ब्ल्यू काशोम.
सोन्या उचाळे, सोन्या चल लवकर.
चला मान्यवर विलासभाऊ कतोरे सर, पांडुरंगभाऊ खानेकर, श्रीकांत जांभूळकर, बापूदादा लोखंडे,
कंटिन्यू ऍक्शन आहे. टू पॉइंट्स.
वारे चहा.
सगळे मान्यवरांच्या शुभ हस्ते.
आमदार संग्राम भैया जगताप यांचे सहकारी सोनवणे साहेब नायब तहसीलदार यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
एक जबरदस्त कुस्ती चालू आहे. ब्याण्णव किलो वजन गट माती विभाग सेमीफायनल.
यानंतर Akash Nagare Beed red red काशोम विरुद्ध शुभम पाटील कोल्हापूर ब्ल्यू काशोम.
blue एकच कोच, ब्ल्यू एक कोच.
पुढची रिपॅचेस राऊंड.
ब्ल्यू एकच कोच, पुन्हा पुन्हा ती सूचना द्यावी लागते आपल्याला.
महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे आणि हनुमंतराव माळी,
स्वप्नील शेंडे कोल्हापूर विरुद्ध विश्वचरण सोलांकर सोलापूर. ब्याण्णव किलो माती विभागाची एक अटीतटीची लढत चालू आहे. चालू कुस्तीनंतर श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि अंगात बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचा आहे. माती आखाडा क्रमांक एक वरती.
पैलवान संदीप रासकर यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असे स्वागत आहे.
आकाश नागरे बीड लाल.